नमस्कार, मी प्रतिभा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला तिखट पुरी करून बनवून दाखवणार आहे. ही तिखट पुरी पारंपरिक पद्धतीने आपण करणार आहोत. आपली आई आजीसुद्धा तिखट पुऱ्या बनवायची. घ घरातल्या घरातले जे साहित्य असतं त्यामध्येच ह्या पुऱ्या बनवल्या जातात, त्याच्यामुळे त्या खमंग लागतात. अशी पुरी आपण आज बनवणार आहोत. ही पुरी खूप तिखट आणि खुसखुशीत अशा पद्धतीची लागते. तुम्ही ही ही आपण त्याची आता रेसिपी इथं पाहणार आहोत. सुरुवातीला आपण इथं हिरव्या मिरच्या घेणार आहोत. तुमच्या तिखट किती लागतं या प्रमाणातच त्या घ्यायच्या आहेत. नंतर इथं आपण लसूण घेतला आहे पा पाच चार पाच पाकळ्या. नंतर आपल्याकडे इथे जिरे आहेत पहा, थोडेसे जिरे आपण घेतले. हे मिक्सरमधून आपण काढणार आहोत. आपली आई आजी ते पाट्यावर वाटत होती, पण आपल्याकडे आता पाटावर वंटा नाहीच आहे. आता आपण पीठ पाहूयात, मिक्सरमधून ते काढलेलं आहे आपण. हे ह्या ज्या वाट्या आहेत हे दीड बाऊल आपण ते घेतली. या वाटीच्या मापाने हे पीठ दीड आहे पहा, दीड बाऊल, एक बाऊल आणि अर्धा बाऊल, कारण आपल्याला त्या थोड्याच प्रमाणात बनवायच्या आहेत. नंतर हे ज्वारीचं पीठ आहे, हे अर्धी वाटी पीठ आहे पहा. नंतर हे डाळीचं पीठ आहे, ते दोन चमचे घेतलेले आपण, ते कमीच वापरणार आहेत आपण, ते कमी वापरतोय आपण. अशा पद्धतीने हे पीठ घेतलेले आहे आपण. आता याच्यामध्ये आपल्याला हळद टाकली पहा, ती हळद आहे. नंतर ते तांबडं तिखट आहे. तांबडं तिखट टाकताना बेतानेच टाकायचं आहे, कारण आपण हिरवी मिरची पण टाकलेली आहे. हिंग आहे पहा तो. नंतर ते काळे मिरे पावडर आहे. काळ्या मिऱ्या पावडरनी पुऱ्यांना चांगली चव येते पहा, चटकदार लागतात त्या, आणि काळे मिरे शरीराला पण चांगले असतात. हे पांढरे तीळ आहेत पहा, एक दोन चमचे आपण घेतलेले आहेत, दोन टीस्पून ज्याला म्हणू ते, तर एक टीस्पून याच्यात टाकायचा आणि वरती चिकटवायला आपल्याला थोडे ठेवायचे आहेत. कोथिंबीर आपण नंतर टाकणार आहेत. हे मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये मीठ टाकूयात आपण थोडं. मीठ टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं दोन तीन चमचे तेलाचं मोहन टाकणार आहेत आपण. पुरे आपण तेलातच तळणार आहोत. छोटे चमचे आहेत आपले, त्याच्यामध्ये तीन आपण टाकूयात. मिक्स करून घेतलं मीठ आपण चांगलं. हे हे मिश्रण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे पहा. गॅस आता आपण चालू केला इथं, त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकूयात. गॅस इकडे ओढून घेते मी, तुम्हाला कॅमेऱ्यात दिसेल मग.
हे टीस्पून आहेत पहा, छोटे चमचे आहेत, हे तीन घेणार आहेत आपण. अशा पद्धतीने हे चांगलं त्याला कडकडीत मोहन म्हणतो आपण तसं ते टाकायचं आहे. तेल तापेपर्यंत आपल्याला याच्यामध्ये मिक्सरमध्ये जे हिरव्या मिरचीचं आपण वाटण केलं होतं ते आपण टाकलेलं आहे पहा. आता याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये <clears throat> mix करून घ्यायचं ते पण चांगलं. ओवा आणि कोथिंबीर आपण नंतर टाकणार आहेत. ओवा असा ऐन वेळेला टाकायचा असतो पहा. गरम आहे ते, पिठाच्या खाली आपण ते हे करून सगळ्या पिठाला ते लावून घ्यायचं आहे पहा. आता कोथिंबीर आपण इथं टाकून घेतलेली, तोपर्यंत मोहन हे थोडंसं गार होतं ते चांगलं सगळीकडे ते लावून घ्यायचं आहे पहा. ते तेलातलं मोहन आहे सगळ्या पिठाला ते चोळून घ्यायचं आहे. असं चोळण्याची मेहनतच असते पहा, तरच पुऱ्या चांगल्या होतात. तर कुठे लागलं कुठे नाही लागलं मग ते व्यवस्थित होत नाही. आता हे आजबाई नाही पहा, ते ते आपण हातावर चोळून टाकलेलं आहे, ज्याला आपण ओवा म्हणतो. आता एकदम पाणी टाकायचं नाही पहा, पाणी अगदी थोडं थोडं टाकायचं आहे. आणि आपल्याला नेहमीच्या पुऱ्यांना कसं पीठ मळतो आपण तसंच पीठ मळायचं आहे, घट्ट अशा पद्धतीने. पातळ जर पीठ केलं तर आपल्या पुऱ्या खूप तेल पितात आणि ते अजिबात चवीला चांगलं लागत नाही, तेलच सगळं तोंडाला लागतं आपल्या. असं हे पीठ घट्ट मळायचं आहे. पीठ आपलं आता मळून झालेलं आहे पहा. पीठ मळून घे घे घ्यायचे झाले आपलं मळून. अशा या पुऱ्या अत्यंत खमंग लागतात पहा, लवकर होतात, फार वेळही नाही लागत त्यांना. पाच ते दहा मिनिटात ह्या पुऱ्या होतात, कमी वेळेमध्ये होतात. पटकन आपल्याला नाश्त्याला करता येतात किंवा कोणी पाहुणे आले तर नेहमीच पोहे करतो आपण, तर कधी अशा पुऱ्या आणि चहा दिला तरी चांगलं वाटतंय पहा, त्यांनाही काहीतरी वेगळेपणा जाणवतो. तेल घेतले पहा आपण, आता पुऱ्या इथं करणार आहोत लगेच, कारण आपण ज्वारीचं पीठ त्याच्यात टाकल्यामुळं आपल्याला पीठ वगैरे काही भिजू द्यायचं नाही आहे, लगेचच त्या करायला घ्यायच्या आहेत. असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तेल तिकडं तापत आहे पहा. गो किती पुरावा तुम्हाला पुरी मोठी पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही गोळे बनवायचे आहेत, त्याला सगळे विशिष्ट माप वगैरे नाही आहे पहा. आता पुरी कशी लाटायची ते बघूयात आपण.
पुऱ्या काही तशा खाली चिकटत नाहीत पहा, त्याच्यामुळं अतिशय खमंग लागतात पहा. या पुऱ्या तुम्हाला प्रवासाला नेता येतात, टिकतात त्या, जास्त टिकाऊ असतात, त्याच्यामुळे प्रवासाला तुम्ही आरामशीर नेऊ शकता. नेहमीच आपण पिठल्याच्या पोळ्या किंवा चटणी नेतो, तर कधी कधी अशा पुऱ्या पण घेऊन जायच्या किंवा मुलांच्या डब्याला देऊ शकता, ऑफिसच्या टिफिनला नेऊ शकतो आपण, घरी चहा नाश्त्याबरोबर खाऊ शकतो. अशा खमंग लागतात आणि लहान मुलांपासून तर अगदी वृद्धांपर्यंत त्या खाता येतात. मऊ होतात पहा त्या, त्याच्यामुळे वृद्धांकडं त्यांना त्या आवडतात. मी अशा पुऱ्या नेहमी करते, कारण आमच्याकडे वयोवृद्ध लोक आहेत, त्यांना आवडतात, त्या चावतात, त्याच्यामुळे अगदी एकही दात नसला तरी या पुऱ्या खाता येतात पहा, मऊ होतात त्या आणि खमंग लागतात, चवदार लागतात, एकदम लुसलुशीत पण होतात पहा, त्याच्यामुळं त्या खाव्याशा वाटतात. चव असते त्याला एक प सगळ्याच प त्याच्यामध्ये जे पदार्थ आपण टाकले सगळ्यांना चव आहे. आता दुसऱ्या पद्धतीने पण आपण करू शकतो पहा. मोठा गोळा घेऊन तो लाटायचा पोळपाट भरून आणि हव्या त्या आकाराची वाटी घेऊन तुम्ही त्या पुऱ्या करू शकता पहा. त्या अशा पुऱ्या एकाच आकाराच्या होतात आणि एका एका वेळेस तुम्ही तीन तीन चार चार पुऱ्या करू शकतात. मोठा जर गोळा घेतला पोळपाट भरून तर पाच पुऱ्या होतात एका वेळेस. कडेच्या चार होतात आणि मध्ये एक पुरी निघते. नाही निघली तर समजा चार तर पुऱ्या होतातच. वाटी कशी आहे तुमची त्याच्यावर अवलंबून आहे. अशा पद्धतीने ह्या पुऱ्या करून घ्यायच्यात पहा आपण. म्हणजे ही पण पद्धत मी सांगते. आता असे तीळ लावून घेतल्यानंतर आपल्याला हे पलटी करायचं आहे पहा, आणि वरून एकदा हलकंसं लाटणं फिरवायचं आहे आणि मग आपण त्या कापून घेणार आहोत त्यावर पुऱ्या. त्याला चांगल्या चिकटतात पहा, मग तेलात उतरत नाहीत त्या जास्त, नाही तर मग सगळे आपण वरचे वर जर लावले तर सगळं तेलात ते तीळ पडून जातात. मग असं थोडं त्याला फिरवायचं थोडंसं, लगेच निघतात ते. अशा पण तुम्ही करू शकतात. एका वेळेस तुमच्या चार चार पाच पाच पुऱ्या होतात. तसं नसेल जमत तर असं करा, कसं करा, पण पुऱ्या एकदा करूनच पहा तुम्ही. ह्या पुऱ्या तर आपण तशा खातच असतो प्रत्येक पे गव्हाच्या नुसत्या पिठाच्या पुऱ्या, मसाल्याच्या पुऱ्या, अशा पण एकदा करून बघा.
आता आपण त्या लगेच तळून घेणार आहेत पहा. अशा फार जाडही नाहीत आणि फार पातळ पण नाहीत. पातळ जर पुऱ्या केल्या तर अशा कडक होतात पहा, फुगत नाहीत ते जास्त. मग तेल आपलं तर तापत तापलेलं आहे पहा. पुऱ्या आपण आता करून घेणार. वरून तेल उडवीत राहायचं आहे. तेल जर पुऱ्या जर बुडाल्या तर मग काय अडचण नाही येत. मी छोटीच कढई घेतलेली आहे. तुम्ही चांगलं जर तेल तेल तापवण्याची खरी कला आहे. तेल जर चांगलं तापलं, मिश्रण जर तुमचं व्यवस्थित झालं तर सगळ्या पुऱ्या टम्म फुगतात पहा, काहीच अडचण येत नाही. सुगंध सुटलाय पहा. पुरी जसजशी तळ चांगल्याला अशा तळून घ्यायच्यात पद्धतशीर त्या पुऱ्या, कच्च्या ठेवायच्या नाही आहेत. खमंग वास पण चांगला सुवास सुटलाय त्याचा. काढून घेतली पहा आपली आपली पहिली पुरी तयार झालेली आता. अशा ह्या पुऱ्या तुम्ही करून पहा पहा तुम्हाला डब्यासाठी उपयोगी पडतील. मूळ म्हणजे प्रवासासाठी खमंग अशा पुऱ्या वेगळी चवीत बदल म्हणूनही आपल्याला त्या खाता येतात आणि झटपट होतात, फार वेळ नाही लागत त्याला. घरच्या साहित्यामध्ये होतात, बाहेरून काही आणावं नाही लागत फारसं जाऊन. चटपटीत लहानांपासून तर वृद्धांपर्यंत सर्वांना आवड आवडणारा हा पदार्थ आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये छान वाटतात पहा गरमागरम पुरी आणि चहा जर घेतला आपण तर. आपल्याला जर जास्त प्रमाणावर घ्यायचं तर दुपटीने प्रमाण घ्यायचं, मग दिलेल्या प्रमाणापेक्षा दुप्पट घ्यायचं मग. आणि प्रमाण थोडं इकडं तिकडं झालं तरी काही फरक पडत नाही हो, एवढा नाही फरक पडत. असं किती प्रमाण इकडं तिकडं होणार आहे आपलं, आपण दिलेल्या प्रमाणाप्रमाणेच घेणार आहोत. किती साध्या केल्या तर तिखटच्या पुऱ्या छानच लागतात. ही पारंपरिक रेसिपी आहे पहा. आपल्याकडे नेहमी ह्या पुऱ्या केल्या जात होत्या पूर्वीपासूनच. पूर्वी काही बाहेरचं फारसं खायला आणलं जात नसायचं, त्याच्यामुळे घरच्या साहित्यात जे जमेल तेच करायचं. त्याच्यामुळे पुऱ्या हा प्रकार व्हायचा घरोघरी. अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्याच पुऱ्या आता इथं करून घेणार आहेत पहा.
तुम्हाला दाखवल्यात मी आता चार पुऱ्या करून. सगळ्या पुऱ्या अशा पद्धतीने आपण त्या तळून घेणार आहेत पहा. सगळ्या पुऱ्या आपल्या तयार झाल्यात पहा, टम्म फुगल्यात, काहीतरी भरल्यासारखं वाटतं पहा मध्ये, इतकं त्या टम्म फुगल्यात. कचोरीसारख्याच झाल्यात का नाही बघा, कचोरीसारख्याच दिसतात एकदम. तुम्ही क कशासोबतही त्या खाऊ शकतात. हे दही आहे पहा, त्याच्यामध्ये थोडं तिखट टाकले, थोडी मिरेपूड टाकली आणि थोडीशी साखर टाकली. ही साखर दोऱ्यातली आहे खडी साखर, ती बारीक करून मी ठेवत असते पहा. अशा अशा याच्यामध्ये मी ते साखर वापरते. अशा गरमागरम ह्या पुऱ्या आणि लोणचं, आहा हा काय तोंडाला पाणी सुटले पहा. खाऊ शकता तुम्ही. दही पण फार चटपटीत लागतं पहा, असं टाकलं त्याच्यातमध्ये. मिरेपूड फार तोंडाला चव आणणारी चव आणणारा पदार्थ आहे पहा आणि आरोग्यासाठी तर अत्यंत उत्तम आहे. मी नेहमी दही मिरेपूड टाकूनच खात असते. असा हा बेत आहे पुऱ्यांचा आणि खाण्याचा, तो एकदा तुम्ही कराच. सुंदर अशा ह्या पुऱ्या झाल्यात पहा आपल्या. व्हिडिओला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा. धन्यवाद.